बघा, मारोती व त्याच्या चार मुलांच्या वयांची सरासरी 18 वर्ष आहे. सर्वात लहान मुलाचे वय 8 वर्ष आहे. मुलांमध्ये 2-2 वर्षाचे अंतर असल्यास मारुतीचे वय किती असा प्रश्न विचारला. बघा, मारोती आणि त्याच्या चार मुलांच्या वयाची सरासरी 18 वर्ष. हा मारोती एक आणि त्याची चार मुलं म्हणजे कुटुंबातील एकूण सदस्याची संख्या 5. मारोती आणि त्याच्या चार मुलांच्या वयाची सरासरी 18 म्हणून इथं 5 सोबत 18 गुणीला घ्या. 18 पंच 90 वर्ष हे मारुतीसह सर्वांचं एकूण वय वर्ष. ओके, सर्वांच्या एकूण वयाची ही बेरीज 90 वर्ष. आता गणित काय म्हणते, प्रश्न काय विचारला, मारुतीचं वय किती? लक्ष द्या. बघा, मारोती मांडा इथं. मारुतीची ही मुलं, मारुतीची एकूण मुलं आहेत लेकरांनो 4. हा एक, हा दुसरा, तिसरा आणि हे चौथा. लक्षात घ्या, मुलामध्ये 2-2 वर्षाचे अंतर आहे आणि त्याच्या लहान मुलाचे वय आहे 8 वर्ष. त्याचा सगळ्यात शेवटचा मुलगा समजा हा एक, याचं वय गणितानं दर्शवलं 8 वर्ष. आता प्रत्येक मुलांमध्ये 2-2 वर्षाचं अंतर म्हणजे फरक आहे. मग ह्या दुसऱ्या मुलाचं वय किती असणार? 2चा फरक म्हणजे याचं वय असणार लेकरांनो 10 वर्ष. हे तुम्हा आम्हा सर्वांना सहज कळते. या तिसऱ्या मुलाचं वय किती असणार? 12 वर्ष. ओके, आता चौथा जो मुलगा आहे याचं वय किती असणार सर? तर 12 2 14 वर्ष. आता त्याच्या मुलाच्या मारुतीच्या मारोतीच्या मुलांच्या वयाची बेरीज, मुलांच्या वयांची बेरीज किती होते बघा बरं. पहिला मुलगा 8 वर्षाचा, दुसरा 10, तिसरा 12 आणि चौथा 14. ही बेरीज करा बघा. 12 ना 8 20 आणि 10 30 आणि 10 40, 44 वर्ष हे मारोतीच्या मुलांच्या 4 मुलांच्या वयाची बेरीज झाली 44 वर्ष. प्रश्न जो विचारला की मारोतीचं वय काय, हा जो प्रश्न विचारला, या मारोतीचं वय काय बाबा, तर मारुतीसह सर्वांच्या वयांची बेरीज 90 वर्ष इथं आम्ही काढलं. या 90 वर्षातून लेकरांनो, हे 90 वर्ष याच्यामधून त्याच्या मुलांची ही वयाची बेरीज 44 वर्ष वजा करा. ही वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर. 10तून 4 गेले 6 इथं देऊन टाका, म्हणजे 9तून 5 गेले 4, 46 वर्ष हे काय प्रश्नामध्ये विचारल्या मारुतीचं वय. ओके, अशाच वैविध्यपूर्ण प्रश्नांचा सराव करायचा असेल, आपण कुठली जर स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं कोणतं म्हणतात बटन दाबा, यासाठी की मला खूप पैसे मिळावे हा उद्देश नव्हे, या पाठीमागं तुमचं हित आहे. महाराष्ट्रभरातल्या तमाम जिल्ह्यातले लेकरं, गोरगरिबांची मुलं मुली प्रश्न विचारतात. हे प्रश्न कुठल्याच एका पुस्तकात नाही आणि संभाव्य अशा वैविध्यपूर्ण प्रश्नांचा सराव तुमचा व्हावा म्हणून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची कोणती घंटी दाबा, जेणेकरून वेळोवेळी मी जे प्रश्न अपलोड करतो त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि शक्यच झालं तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप गोरगरिबांच्या लेकरांच्या यशाच्या तळमळीने माऊलीच्या कृपेनं मी तयार केलेला, ज्याच्यामध्ये खूप सारे मुलं मुली आहेत, ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा, जेणेकरून तुम्हाला असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल, गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास दुणावेल वाढेल आणि तुम्ही यशाचे सहज हकदार बनाल. ओके, प्रश्न विचारला होता मारुतीचं वय किती वर्ष, 46 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.